नमस्कार, आता मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार येत आहे, त्यासाठी उपवास सोडण्यासाठी एक विशेष थाळी आपण बनवणार आहोत. यामध्ये वेगळं काय आहे तर आपण आज वेगळी अशी इन्स्टंट बासुंदी बनवणार आहोत आणि एक छान वेगळ्या प्रकारचा मसाला बनवून छान पनीर मसाला आणि मेथी पकोडे बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर वेळ न घालवता आपण आता कृतीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण गोड पदार्थाने सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी दूध घेतलेले आहे. दूध आधी तापवून नंतर थंड करून घेतलेले आहे. आता इथे मी 2 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 4 चमचे दूध टाकायचं आहे आणि हे छान आपण मिक्स करून घेऊया. ह्या असे केल्यामुळे जी आपली बासुंदी बनवायला आपल्याला तासन तास गॅस पुढे उभं राहावं लागतं, तर तो आपला वेळही वाचतो आणि तेवढीच चवीची टेस्टी अशी छान अशी आपली इन्स्टंट बासुंदी तयार होते. पटकन अगदी फक्त 5 ते 7 मिनिटात ही बासुंदी होऊन तयार होते. आता इथे दुधाला चांगली उकळी आलेली आहे. फक्त आपल्याला 25% दूध आटवून घ्यायचं आहे, जास्त दूध आटवायची गरज नाहीये. तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता, म्हशीचंही घेऊ शकता, गाईचंही घेऊ शकता. मी इथे गाईच्या दुधाचा वापर केलेला आहे, तरी पण छान अशी आपली बासुंदी झालेली आहे, तुम्ही पुढे पाहू शकता. आता जी साईडला शाई येते ती आपल्याला दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हे फक्त आपल्याला 2 ते 3 मिनिटं मोठा गॅस करून आपल्याला दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता साईडला साई येते, ती मी मध्ये मध्ये हलवत दुधामध्ये मिक्स करत आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही कृती करायची आहे. आता जे आपण मिल्क पावडरचं मिश्रण होतं ते घालून घ्यायचं आहे आणि चांगला आपण मिक्स करून घेऊया. मस्त अशी इन्स्टंट बासुंदी तयार होते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी 5 ते 7 मिनिटात ही बासुंदी तयार होते आणि चवीला तेवढीच भन्नाट लागते. आता हे छान मिक्स झालेलं आहे. फक्त 3 मिनिटं आपण याला आटवून घ्यायचं. इथे पाहू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे. सेम आपण बाहेरून बासुंदी आणतो त्याप्रमाणेच ही बासुंदी तयार होते. आता हे जास्त आटवायची आपल्याला गरज नाहीये. इथे फ्लेवरसाठी मी वेलची पावडर वापरलेली आहे. थोडीशी वेलची पावडर घालायची आणि 1 ते 1.5 चमचे साखर घालायची. तुम्हाला जेवढं गोड आवडतं त्या प्रमाणे तुम्ही साखर घालायची आहे. फक्त 1 ते 1.5 चमचा पुरेसं होतं. आणि इथे आपण ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत. आता हे छान मिक्स करायचं आहे. फक्त साखर आपल्याला विरघळेपर्यंतच आपल्याला 1 मिनिटं मिक्स करत राहायचं आहे की आपली इन्स्टंट बासुंदी ही खाण्यासाठी तयार आहे. आपण या गुरुवारला याचा नैवेद्य दाखवणार आहोत. इथे पाहू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे. मस्त अशी दाटसर आपली बासुंदी तयार झालेली आहे. आपण ही आता प्रसादासाठी बाजूला काढून घेऊया.
मस्त अशी बासुंदी आपली खाण्यासाठी आणि नैवेद्यासाठीही तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे पाहू शकता किती सुंदर अशी आपली तयार झालेली आहे. आता आपण पुढची कृती पाहूया. इथे मी मसाल्यांमध्ये, खड्या मसाल्यामध्ये सर्व प्रकारचे खडे मसाले घेतलेले आहेत. ह्या मसाल्यांचा वापर करून आपल्याला पनीर मसाला बनवायचा आहे. हा सिक्रेट मसाला आहे, हा तुम्ही बनवून ठेवून स्टोअरही करू शकता. खूप छान टेस्ट आहे. ह्याच्यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे, त्याने तर चव अजूनच वाढते. सेम जशी आपण हॉटेलमध्ये खातो तशी लागते. तो हा सिक्रेट पदार्थ आहे. हे आहेत ड्राय रोज पेटल्स. ह्याने कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही घाला, खूप छान चव येते. आणि लाल सुक्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आता आपण हा मसाला चांगला ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. मी एक एक करून मसाला घालत नाही, तर सर्व मसाले एकत्रच घालून एकदम लो टू मिडियम गॅस ठेवून आपल्याला खमंग वास येईपर्यंत मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. मसाला चांगला भाजायचा आहे तेव्हाच भाजीला चव येते. खूप खमंग वास येतो मसाला भाजताना, तेव्हा समजायचं आपले मसाले छान भाजले गेलेले आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. आता हे आपले सिक्रेट मसाला आपला तयार झालेला आहे. ह्याच्यापासून आपण पनीर मसाला बनवायचा आहे. तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये हा वापरू शकता, खूप छान चव येते. आता इथे मी 2 चमचे तेल घातलेले आहे. कढई चांगली गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे आहे. हा मसाला तुम्ही महिनाभर बनवूनही स्टोअर चांगला करून ठेवू शकता. आता इथे मी पनीरचे असे काप करून घेतलेले आहेत, क्यूब बनवून घेतलेले आहेत, ते आपण तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पनीर मसाला केल्यामुळे पनीरची चव खूप छान येते. आता हे तेलामध्ये आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत दोन्ही बाजूने चांगले भाजून घ्यायचे आहेत. पनीर आपलं तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने परतून आपण हे छान भाजून घेऊया. तुम्ही पाहिजे तर असंचही पनीर घालू शकता, पण अशा पद्धतीने केल्यामुळे जसं आपण हॉटेलमध्ये पनीर मसाला खातो तशीच चव येते, त्याच्यामुळे ही प्रोसेस करायची आहे. आता आपला पनीर छान भाजलेला आहे. आता ते वातड होऊ नये याच्यासाठी मी इथे कोमट पाणी घेतलेलं आहे. कोमट पाण्यामध्ये आपल्याला पनीर ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पनीर जे आहे ते वातड होत नाही, एकदम सॉफ्ट असे पनीर राहतात. आता हे आपण पाण्यात ठेवून देऊया. इथे मी 2 मोठे लाल पिकलेले टोमॅटो घेतलेले आहे, 2 कांदे असे फ्राय करून घेतलेले आहेत बारीक चिरून, आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे.
आणि 1 चमचा इथे मगजबी घेतलेले. आता हे आपण चांगलं मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने याची स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. आता मसाल्यामध्ये मी इथे 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. ही फक्त लाल मिरची पावडर आहे. 1 चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, 1 चमचा जो आपण गरम मसाला बनवून घेतलेला होता तो घालायचा आहे. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे कलरसाठी. तुम्ही स्किप केली तरी चालेल, पण कलर ह्याने छान येतो म्हणून मी इथे घातलेली आहे. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया की हा आपला ड्राय मसालाही तयार झालेला आहे. इथे पाहू शकता मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण फोडणी करूया. इथे मी 2 चमचे तेल घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक जे अमूल बटर येतं छोटा क्यूब तो घालायचा आहे. तुम्हाला जर बटर जास्त आवडत असेल तर तुम्ही 2 क्यूबचा इथे वापर करू शकता. आणि जो आपण मसाला बारीक करून घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आहे ती तेलामध्ये आपण चांगली भाजून घेऊया. आता आपण कांदा फ्राय करून घेतलेला होता आधी, त्याच्यामुळे मसाला जास्त भाजायची गरज लागत नाही. आता हे मसाले एकदम आपण मिक्स करून घेतल्यामुळे वेगवेगळे मसाले आपल्याला घालायची गरज नाही, तोही वेळ आपला ह्याच्यामध्ये वाचतो. त्याच्यामुळे ह्या कृती तुम्ही नक्की करायच्या आहेत. आणि अर्धा चमचा इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. मी इथे विकतची वापरलेली आहे. तुमच्याकडे जर घरी बनवलेली असेल तर तुम्ही तीही वापरू शकता. आता आपण हे तेलामध्ये छान परतून घेऊया. सर्व मसाले आपण एकसारखे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता इथे मी 2 चमचे पाणी घातलेलं आहे, जेणेकरून जे आपले मसाले आहेत ते जळणार नाहीत, चांगले भाजले जातील यासाठी मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणजे मसाल्याचा कच्चेपणा निघून जातो मसाले चांगले भाजले की. आता हे आपण झाकून एकदम स्लो गॅस करून 3 ते 4 मिनिटं आपल्याला चांगले मसाले शिजवून द्यायचे आहेत. आपण आता चेक करूया. इथे पाहू शकता खूप छान कलर आलेला आहे, तेलही सेपरेट झालेलं आहे. मस्त दाणेदार असा आपला मसाला तयार झालेला आहे. खूप सुंदर वास येत आहे. आता हे परत एकदा छान मिक्स करायचं आहे. मी इथे चवीसाठी फक्त थोडेसे हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, सोललेले वाटाणे आहेत. जास्त वाटाण्यांचा वापर केलेला नाही, मला जास्त पनीरचा फ्लेवर पाहिजे होता म्हणून मी इथे फक्त थोडेसेच वाटाणे वापरलेले आहेत. आता अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटं आपण हे वाटाणे थोडे शिजेपर्यंत आपल्याला झाकून शिजत ठेवायचं आहे. सर्व छान मिक्स करून घेऊया.
आता हे छान सर्व मिक्स झालेलं आहे. आता हे झाकून आपण फक्त वाटाणे शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि लो टू मिडियम गॅस करून आपण झाकून वाटाणे चांगले शिजवून घेऊया. आता वाटाणे छान शिजलेले आहेत. इथे मी थोडंसं अमूल फ्रेश क्रीम घालत आहे. ह्याने छान क्रीमी असं टेक्स्चर येतं, त्याच्यामुळे क्रीमचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती स्किप केलंही तरीही चालेल, किंवा घरी जी आपली दुधावर साय येते ती काढून ती चांगली फेटून घातली तरीही छान चव येते. आता हे झाकून फक्त 1 मिनटं वाफ आणूया. इथे पाहू शकता छान सर्व मसाला आपला शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये जे आपण पनीर तळून घेतले होते ते घालायचे आहेत आणि फक्त 3 ते 4 मिनटं आपण झाकून चांगलं शिजवून देऊया. इथे पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. मस्त असा आपला पनीर मसाला तयार झालेला आहे खाण्यासाठी. इथे पाहू शकता किती सुंदर असा पनीर मसाला आपला रेडी झालेला आहे. आता आज आपण मेथीचे भजी बनवणार आहोत. इथे मी मेथी बारीक चिरून घेतलेली आहे, कांदा, हिरवी मिरची आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरेपूड आणि थोडासा ओवा घालायचा आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता इथे मी 3 चमचे बेसन घातलेलं आहे आणि 1 चमचा तांदळाचे पीठ नाही, सॉरी, कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. ह्याने छान क्रिस्पीनेस येतो म्हणून मी इथे कॉर्नफ्लोअरचा वापर केलेला आहे. आता हे आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. इथे तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता गॅस मध्यम करूया आणि आपण भजी चांगले तळून घेऊया. मस्त कुरकुरीत असे गोल्डन फ्राय होईपर्यंत आपण दोन्ही बाजूने चांगले तळून घ्यायचे आहेत. खूप छान भजी लागतात हे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मस्त आणि वेगळं असं काहीतरी आहे, नेहमीच्या भज्यांपेक्षा हे छान चवीला लागतात. आपल्याकडे घरी जर मेथी खात नसतील मुलं तर अशा पद्धतीने त्यांना बनवून द्या, ते नक्कीच आवडीने खातील. आता सर्व पदार्थ आपले तयार झालेले आहेत. आपण नैवेद्याचा ताट वाढायला घेऊया. मस्त अशी बासुंदी, पनीर मसाला, भजी, भात, कुरडई आणि लोणचं असा मस्त आपला व्हेज थाळी तयार झालेली आहे. आता आपण ही नैवेद्य दाखवूया आणि उपवास आणण्यासाठी हे ग्रहण करूया. तर कशी वाटली आजची रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thanks for watching.